होती तर ती 4 वाजता बाथरूमला गेली. तिथं होते पडलेले घर पहिल्या जमान्याचे, तिथं कोणीच राहत नव्हतं.
बाळातीन होती म्हणजे नेमकीच बाळातीन झाली.
नेमकीच बाळातीन झालती, 4-5 दिवस झालते तिला पोरगा झालतं. तर मग ती आता तिचं सास सासरे नव्हते, तर ते तिचं हागणं मुतणं कोण करीत, म्हणून ती सकाळी अशी एवढीशी भीत होती अर्धी, त्या अर्ध्या भीती खाली ती सकाळीच गेली बाथरूमला. आणि मग ती बाथरूमला बसली आणि आपोआपच त्या जमिनीतूनच ते हांडावर आला तिच्या पुढं.
अरे बापरे.
हा, आपोआपच आला. पण ते धनगर लोक लय चालाक, लय हुशार असतात. त्या बाईनं काय केलं, ते पाणी तिथंच फेकलं बाथरूमला नेलेलं आणि असं पदराची केली चुंबळ. हा, अशा पदराची चुंबळ केली आणि असं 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 घेतलं डोक्यावर आणि ते घागर उचलली आणि डोक्यावर घेतली. हा, आणि घरात गेली.
अरे बापरे.
घरात गेली, एक पाय तिनं आतमध्ये टाकला. नवऱ्याला म्हणे "हे धरा." तर नवरा झोपेतून उठला, म्हणे काय आहे? तर म्हणे "हे घ्या आधीवर आणि लेकरू झोक्यामध्ये. तिनं असा एक पाय बाहेरून आतमध्ये टाकला, दोन्ही दरवाजे मधातच परान गेला तिचा.
बापरे.
लगे ते घागर लवंडून लगे नवऱ्याकडे गेली. मग त्या नवऱ्यानं पटकन झाकून घेतली. तर त्या माणसानं आता एक वावर होतं, त्यांना 2-3 वावर घेतले, तर 2-4 बागायत झाले. तर ती बाई आमच्या आता मा भाऊ मेला तर आता बोलायला आली होती.
अरे बापरे.
हा, ती ती मेली, मग त्यांनी दुसरी केली, करमाडची बायको केली आणि मास्तर आहे नवरा त्या बायाचा.
हो का?
हा, हे आमच्या डोळ्यासमोर खरोखर घडलेले, आमच्या गावातच घडलेले.
आणि तुम्ही ते
वावर घेतले. हा, आता ऊस लावलेत, मोसंब्याचे बगीचे लावलेत, अंगुराचे बाग लावलेत, लय पैशावाला झालाय. आणि ते पोरं लय हुशार निघले. तर आता स्वतः चक्की टाकली. मी गेले होते दळायला तेव्हा ते पोरग एवढं एवढंच होतं माई मेली तेव्हा. पण त्याच्यानंतर तिचा जीव घेतला तर घेतला, पण दुसऱ्याच रोजी पोरग धोक्यातच मरून पडलं.
ते बाळ किती किती दिवसाचं होतं ते?
ते 1.25 महिन्याचं पोरग होतं.
1.25 महिन्याचं.
हा, म्हणजे नाही, 1.25 महिन्याचं बी नव्हतं, 4-5 दिवसाचंच होतं.
झोक्यामध्ये.
झोक्यातच नेलं. ढवळा फटक पोरगा. आम्ही स्वतः पाहायला गेलतो, कारण की ती तिच्या मौतीला आम्ही गेलतो तेव्हा पोराला मी पण घेतलं होतं, मी पण पाहिलं होतं. काय एवढं सुंदर लेकरू आणि राहील कसं आता माईच्या बिगर.
बापरे.
तर दुसऱ्या तिसऱ्याच रोजी, तिसऱ्याच रोजी ते पोरग पण गेलं.
पण असं म्हणतात की बाळातीन पण येते तिसऱ्या दिवशी.
हा, मग नेलं तिनं.
तिने नेलं का धनाने?
झोक्यातच मरून पडलं.
तिने नेलं का धनाने?
त्यामध्ये त्या धनामुळे दोघाचा जीव गेला. तर मग यानं काय, या पहिलेच लेकरं होते आणि पहिले त्याला 3 पोरं होते आणि हे हे जे झालं होतं आता ते चौथं होतं, म्हणजे 4 पोरं होते त्याला लगातार. तर ते हा, तर त्या लहान पोराच्या टायमाला तसं झालं. आणि बायको पण लय सुंदर होती. मला ध्यान काढत मला अजूनच दिसते ती, तिची मौत दिसते, ती दिसते, कुठं पाडलेली ती दिसते.
पण तुम्ही ते धन बघितलं होतं का?
हा.
तुम्ही धन बघितलं होतं?
हा.
शिक्के वगैरे बघितले?
शिक्के नाही बघितले, एवढं खोलून कोण दाखवत आपल्याला, त्याला मारून टाकलं असतं दुसऱ्या धनगरायनं. हा, मग झाकून ठेवलं होतं.
बरोबर. धनगराची होती ती?
हा, धनगराची होती.
अच्छा.
तेवढं दोन घडलं, एक मुसलमानाचं आणि एक धनगराचं.
म्हणून असं कोणी काही सांगते, पण आता मी जे सांगते हे खोटं नाही सांगत, माझ्या डोळ्यासमोर घडलेलं आहे तसं.
काय मावशी म्हणतात, काय अंधश्रद्धा काय पाळत नाही तर काय नाही तर त्यांच्या जे समोर घडले
हा, तेच सांगते मी.
कारण की भरपूर
पण एवढं आहे की धन धन जीव घेतल्याशिवाय राहत नाही. कारण माझा बाप जादूगर होता, माझा बाप बी लय धन काढायला जात होता, पण दात पाड्यावर त्याची जादूगिरी सगळी संपत्ती, दात पाड्यावर ते धन काही निघत नाही. ते माझा बाप काढायला गेला तर ते धनच त्याच्या छातीवर बसलं आणि त्याच्यानंतर 8-15 दिवसांनी माझा वडील गेले,
म्हणजे तुमचे वडील पण धन काढायला गेलेले.
धन काढायलाच गेले.
बापरे.
मग त्या बापले जादूगर होता का?
माझा बाप लय जादूगर होता, पण ते दात पाड्यावर जादू चालत नाही.
आज नाही.
हा नाही, हा दात पाड्यावर चालतच नाही जादू.
मग दात पडले.
तर ते धन ते ते धनावर असतंय ना, एखादा खैस असतोय, नाहीतर मग कोणी माणूस होता तो खैस होता.
हा.
आणि कोणी साप बनवून ठेवते.
हा कोणी आता आपल्या मला जे दिसतंय घरामध्ये ते साप आहे, पण माझा बाप
अहो जणू ते काय करते, जणू पिठाचं का काय करते जणू, त्याचं असं बी होतंय जणू ते.
माझा बाप करून ठेवते. माझा बाप काय करत, हा माझ्या बापाच्या काहीतरी कोणतं कान काजळ असते, ते ते काजळ डोळ्यात घालतात.
हा.
हा मग ते काजळ डोळ्यात घातलं ना त्या जादूगारानं, मग ते धन कुठे आहे ते त्याला दिसतंय, पण त्याला लय लय शिकणारा माणूस पाहिजे. ते धन काय बोलतंय, मग याचा आणि त्याचा सामना होतोय. मग ते हा मग ते ते म्हणते का मला हे पाहिजे ते पाहिजे, आपण किती विचारलं तर मला नाही सांगणार ते.
धनाचा आणि त्या जादूगरचा. हा.
जो खतरनाक माणूस आहे त्याच्या तोडीचा, आणि ज्याला जे माणूस त्याला खवळीन मग ते त्याला बोलल का मला इथून काहून हालितो, तुला काय तकलीफ आहे. मग माझ्या बापाला लय मारलं होतं, लय मारलं होतं, काट्याच्या फासावर टाकून मारलं होतं माझ्या बापाला.
कोणी धनाने? बाप्पू.
हा मी त्या जागेवर बसलेलो होतो, खातपीत होतो म्हणे, मला तिथून काढून काढलं म्हणे तो.
कोणी धनाने? अरे बापरे.
हा
मग त्या भूताने मारलं.
लय मारलं माझ्या बापाला, इतकाले काटे होते पायात.
बाई.
हा आणि माझ्या बापाची एक आदत होती, ते कुठे जरी गेला लांब लांब नेत होते त्याला लोक, पण तो मुकाम नव्हता करीत.
हा.
हे एक त्याचं हे होतं, म्हणजे त्याचं ते तसं होतच नियम. तर ते मग तिथं ते भूत त्याच्या अगोदर माझा बापा यायला लागला तिकडून ना 12-1ला, तर ते वड्यात येऊन बसलं पाण्याच्या.
हम्म.
लय मारलं माझ्या बापाला.
बाई.
हा आमच्या डोळ्याच्या समोर आम्ही पाहिले, एवढ्याले काटे काढले, मीच लाचकांडाने उपटू उपटू फासावर टाकलं होतं ते.
तुमच्या बापाच्या पायातले?
हा ते पण हे झाले असे या मेचक्यातले कामरातले.
अरे बापरे.
हा तर तेव्हापासून माझा बाप ज्याचा आजारी पडला तर शेवटी हातीच नाही लागला. असं त्याला लय सांगत होतो आम्ही की जादूगरी सोडून दे बापा, पण त्यांनी नाही ऐकलं. ते लोकांच्या नादानं आमच्या गाव अर्ध तर जादूगरच आहे.
अहो म्हणते जादूगर लोकांना लेकर बाळ होत नाही काय नाही.
मग तेच तर म्हणलं ना, माझे 3 भाऊ मेले ना, मग माझ्या बापानं ते जादूगिरी सोडी तेव्हा हे 3 वाचले.
हा, हे ना. अजून काय?
हा 3 मेले माझ्या भाऊ, मोठा मोठा ते बी लग्नाचे येऊन मेले.
हम्म. हम्म.
मग त्याला सांगितलं त्याच्या गुरुने की हे सोडून दे, तू असे जादूगरीचे काम करते तर तुझ्या घरात दिवा लावायला कोण नाही राहत. तर मग तेव्हा त्याने सोडलं, तेव्हा ते तीन भाऊ आहेत नाही. नंतर मायला ते तीन लेकरं, हे तीन लेकरं आणि आम्ही तिघी जणी 9 लेकराची माय होती माई माय.
जादूवाल्याला माणसाला लेकरं होत नाही. अरे.
हा, ते जे खरं आहे ते सांगते मी, जे घडले ते सांगते. मला बी बाप तर गेला, पण थोडी थोडी माहिती आहे त्याच्यातली. कारण मग आमचा बाप आम्हाला काही जास्त सांगत नव्हता आणि कोणी एवढं लक्ष देत नव्हतं.
तुम्हाला नाही का काय शिकवलं?
नाही ना व, तेच त्याने शिकवलं. आणि ते वारला म्हातारा ना, तर जेवढं त्याचं जादूचं सामान होतं म्हणे आपल्याला कोणाला मारायचं, ते ते सगळं खड्ड्यामध्ये टाकून दिलं पोरायनं आमच्या, नाही ठेवलं काही.
तुझ्या भावाला नाही शिकवलं?
नाही, ते विश्वासच नव्हते करीत. म्हणे कोण घे पापाचं काम घेईन डोक्यावर.
बरोबर आहे.
बरं तर बरं म्हणे, कोणाचं कोणाचं आपल्या हातानं कोणाचा गुन्हा झाला तर कुठं म्हणे सजा भोगीत बसा. या म्हाताऱ्याला काय पिणारा खरा होता, दारू पुरते एक क्वार्टर पुरते पैसे दिले तर ते जे म्हणलं ते करून देत होता. आता कधी जिवंत असताना आणि मला छेडणाराचे आणि मला तकलीफ देणार देणार.
चालन, चला परत आपण भेटू आता काही एखाद्या अशाच खबर सोबत.
हा.
आणि मावशीने जे बोलल्या ते सत्यच बोलल्या, तर काय खोटं बोलल्या नाही त्याच्यामध्ये, कारण की त्या काय खोटं बोलण्यासारख्या नाही येत. चालन, भेटू आपण परत नेक्स्ट खबरमध्ये, नेक्स्ट नेक्स्ट स्टोरीमध्ये. तोपर्यंत bye bye, see you. Bye bye करा.
Bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा.